नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आपणाला समोर दिसत आहेत ह्या शेळ्या विक्रीसाठी आहेत. याच्यामध्ये गामण शेळ्या आहेत आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या आहे बघा. आणि गावरांमधून आहेत, काठीवाडी क्रॉसमधून आहेत आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत बघा. तर मित्र, आणि यांचा पत्ता आहे शेवगाव, जिल्हा अहमदनगर. शेवगावमधून आहे दादा ह्या शेळ्या, सर्वांनी नोंद घ्यावी. आणि खूप छान सुंदर क्वालिटीच्या शेळ्या आहे बघा. यांचा नंबर पण आपल्याला स्क्रीनवर मिळेल. आणि ह्या सर्व शेळ्या विक्रीसाठी आहेत, तर तुम्ही त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून प्रत्यक्ष सर्व शेळ्यांची माहिती जाणून घेऊ शकता. गामण आहेत सर्व शेळ्या आणि खूप छान सुंदर शेळ्या आहेत. काठेवाडी क्रॉस शेळ्या आहेत, व्हिडिओमध्ये दिसत आहेत काठेवाडी क्रॉस. तर नक्की स्क्रीनवर नंबर मिळेल, या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून शकता आपण तुझ्या दादांना. बघा, खूप छान सुंदर शेळी आहे.